कणकवली शहर विकास आघाडीला शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी पाठिंबा दिलाय. आता निलेश राणे हे कणकवली मैदानात उतरल्यानंतर समीर नलावडेंनी निलेश राणे यांना प्रत्युत्तर दिलंय.
निलेश साहेबांनी एकच वाईट केलं की मी ॲक्च्युली राणे समर्थक आहे, मी राणे फॅमिलीचा एकदम जवळचा आहे. तर माझ्या घराच्या बाबतीत जे निलेश राणे साहेबांनी केलं ते अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी इतक्या खालच्या पातळीला येऊन माझ्या घरापर्यंत येता नाही होतं. आलेच असतील तर मी त्यांना आठवण करून देतो की ज्यांच्याबरोबर आता निलेश साहेब राणे ज्यांच्यासाठी प्रचार करतायत, ज्यांच्यासाठी आव्हान करतायत की मी दर 2 तासांनी इथे येणार, तर याच लोकांनी, याच उमेदवारांनी राणे साहेबांचा नगरपंचायतमधला फोटो अक्षरशः कोपऱ्यात कचऱ्यात टाकला होता. आणि तोच राग आम्ही मनामध्ये धरून 2018च्या निवडणुकीला याच पारकर उमेदवाराला पाडलं होतं आणि मुद्दामून आम्ही फोटो साहेबांचा तेवढ्याच मानाने उचलून घेऊन तो मी निवडून आल्यानंतर नगरपालिकेत तेवढ्याच सन्मानाने आणि आदरपूर्वक लावलेला आहे. हे विसरता नाही कोणी, हे आम्ही विसरलो नाही आहे, पण माझी अपेक्षा होती की हे निलेश साहेबांनी विसरता नाही होतं.